अंगणवाडी सेविकांनी आज सांगलीच्या जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळेला जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. या आंदोलनादरम्यान मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका उपस्थित झाल्या होत्या. आपल्या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी आंदोलन केले असून 4 तारखेपासून राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि ग्रॅज्युएटी देण्यात यावी. अंगणवाडी सेविकांना दरमहा 26,000 व अंगणवाडी मदतनीसांना 22,000 रुपये द्यावी अशी मागणी करत हे आंदोलन करण्यात आले.
अंगणवाडी कर्मचारी सभा कृती समिती, मी मिरज तालुका अध्यक्ष कांचन कोळी. आज संपाचा आमचा तिसरा दिवस आहे. आम्ही हा संप आमच्या पगारवाढीसाठी केलेला आहे. पगारवाढ न झाल्यास आम्ही आमचा संप मागे घेणार नाही. सेविकांना 26,000 व मदतनीसांना 23,000 अशी भरघोस पगारात वाढ द्यावी, अन्यथा त्यांनी आम्हाला मानधनाऐवजी वेतन द्यावे. आम्ही अनेक वर्ष अंगणवाडीत काम करूनसुद्धा आम्हाला शासनाला अजून जाग आलेली नाही. शासन आमच्याकडे दुर्लक्षच करत आहे. तरी आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आमचा संप मागे घेणार नाही.
अंगणवाडी कर्मचारी सभा कृती समितीच्या वतीनं आम्ही बोलत आहोत. मी रेखा पाटील, सांगली सचिव, सांगली तालुका सचिव. आमच्या अंगणवाडीच्या मागण्या अशा आहेत की मानधन नको, वेतन हवे आणि सेवानिवृत्तीनंतर पेन्शन पगाराच्या निम्म पेन्शन चालू व्हायला पाहिजे. गेले 1975 सालापासून ह्या अंगणवाड्या चालू झालेल्या आहेत, पण सरकारचं याकडं दुर्लक्षच झालेलं आहे. वारंवार मागण्या मान्य करून हे आंदोलनं करूनही आम्हाला काही भरघोस यश मिळालेलं नाही. त्यासाठी आम्ही आज आता अगदी चिडून आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या महिला सगळ्या एकजुटीनं एक सगळ्या संघटना एकत्र होऊन कृती समिती निर्माण करून आम्ही शासनाबरोबर भांडत आहोत. गुजरात सरकारनं ग्रॅज्युएटी कायदा लागू केला, कोर्टाचा निकालसुद्धा लागलेला आहे, पण तो महाराष्ट्र शासन अजून अंमलात आणत नाही, त्याच्यावर विचारसुद्धा करत नाही. गेले 48 वर्षे आम्ही काम करत आहोत. सेवानिवृत्त झालेल्या महिलांना आमच्या स्वातंत्र्यानं जगतासुद्धा येत नाही. त्यांना एक 10-100 रुपयेसुद्धा मानधनाच्या निम्म वेतन मिळाले नाही की हे पेन्शन मिळाली नाही की काही अर्थसहाय्य त्यांना नाही. तरी तेवढ्यासाठी आता सेवानिवृत्त होणाऱ्यांना किंवा झालेल्यांना ग्रॅज्युएटी मिळावी व पेन्शन योजना लागू करावी ह्या महत्त्वाच्या मागणीसाठी आणि वेतन मिळण्यासाठी ह्या मागणीसाठी आम्ही आज चौथा दिवस आमच्या आंदोलनाचा चालू आहे. आणि मागण्या मान्य होऊपर्यंत नागपूरच्या अधिवेशनामध्ये मागण्या मान्य झाल्या तरच हा संप मागं घेतला जाईल, नाही अन्यथा घेतला जाणार नाही.
ओके.